रामकृष्ण हरी मंडळी, रेग्युलर पारंपरिक कोथिंबीर वडी करतो ना त्यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने केली. बनवायला खूप सोपी, कमी तेलकट, मस्त कुरकुरीत अशी वडी बनवून तयार होते. कोथिंबीरची जुडी मी स्वच्छ धुवून निवडून बारीक कट करून घेतली. त्याच्यासाठी हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे. आता बेसन पीठ भिजवून घेतले मी, दीड कप बेसन पीठ घेतले. चवीनुसार मीठ, हळद आणि ओवा टाकून छान फेटून घेतले समप्रमाणात पाणी घेऊन. आता कढईमध्ये जिऱ्याची फोडणी देऊन हिरव्या मिरचीचं वाटण टाकले, धने पावडर टाकले आणि तीळ टाकून छान परतून घेतले. मग त्याच्यात चिरलेली कोथिंबीर टाकून एक तीन चार मिनिटाची वाफ दिलेली. मग याच्यामध्ये फेटलेलं पिठाचं मिश्रण मी टाकलेलं आहे. एक चार ते पाच मिनिटासाठी छान वाफ देऊन मस्त घट्ट गोळा तयार करून घेतला आहे. ताटाला तेलाचा हात लावून हे मिश्रण टाकून मस्त वड्या थापून घेतल्यात. हव्या त्या आकारात बारीक आकारात मस्त कट करून घेतल्यात आणि डीप फ्राय केलं आहे. तुम्ही हवं तर तव्यामध्ये शालो फ्राय देखील करू शकता. अतिशय बनवायला सोपी, कुरकुरीत मस्त ही वडी बनवून तयार होते. सविस्तर रेसिपी मी चॅनलवर टाकली, जरूर तुम्ही भेट द्या. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद.